नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सन 2022-23 या वर्षात राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रुपये 350 प्रति क्विंटल अनुदान देण्याबाबतचा 8 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना 20,000 रुपये अनुदान मिळणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शासन निर्णय असा आहे की राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये, खाजगी बाजार समित्यामध्ये थेट पणन अनुमतीधारकाकडे अथवा नाफेडकडे विक्री केलेल्या कांदा उत्पादकांना शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023नुसार पात्र शेतकऱ्यांना रुपये 350 प्रति क्विंटल व जास्तीत जास्त 200 क्विंटल प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर करण्यासाठी विधिमंडळाच्या सन 2023च्या हिवाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेल्या या ठिकाणी 301 कोटी 66 लाख 93 हजार इतक्या निधीपैकी 70% मर्यादित म्हणजे 211 कोटी 66 लाख इतका निधी रक्कम वितरित करण्यास वित्त विभागाने या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता कांदा अनुदान मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. आता या योजनेअंतर्गत कांदा अनुदान संदर्भात रुपये 10 कोटीपेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या कांदा उत्पादक 10 जिल्ह्यातील लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम 24,000पेक्षा असल्याने त्यांना प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यात 24,000 इतक्या कमाल मर्यादित अनुदान वितरित करण्यात आले. अशा लाभार्थ्यांना अनुदानाचा चौथा टप्पा खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाने निर्णय घेतला आहे. ज्या लाभार्थ्याची देय अनुदानाची रक्कम 44,000पेक्षा कमी आहे त्याच्याप्रमाणे संपूर्ण अनुदानाची रक्कम प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यातील अदा केलेले या ठिकाणी 24,000 अनुदान अंतर्भूत करून अदा करण्यात यावी. तसेच ज्या लाभार्थ्याची देय अनुदानाची रक्कम 44,000 अथवा 44,000पेक्षा जास्त आहे, प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यातील अदा केलेले 24,000 अनुदान अदुर्बत करून त्याचप्रमाणे चौथ्या टप्प्यात 20,000 रुपये इतक्या मर्यादित अनुदानाची रक्कम अदा करावी असं सांगण्यात आलेलं आहे. आता एका लाभार्थ्यास दुबार अनुदान वितरित होणार नाही याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी.